शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तूर या पिकाचा उत्पादन वाढण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा पहिला फवारा असतो. पहिला फवारा, त्याची अवस्था ही कळी अवस्था किंवा फुलाला सुरुवात जेव्हा होते तेव्हाचा फवारा हा अत्यंत महत्त्वाचा फवारा आहे, त्याच्यामुळं किमान वीस टक्के तरी उत्पादनात वाढ होते. या फवारणीमध्ये अळीनाशकामध्ये आपण ईमान दहा ग्रॅम किंवा मस्केट तीस मिली घेऊ शकता, ज्यामुळे लपून बसलेली अळी किंवा पानं गुंडाळणारी अळी किंवा फळ पोखरणारी, फुलं खाणारी अळी हिचं नियंत्रण व्यवस्थित होईल. कळी अवस्थेमध्ये असताना भरपूर कळ्या लागाव्यात, भरपूर फुलं लागावेत, यासाठी याला झेप पंधरा मिली आणि बारा एकसष्ट शून्य शंभर ग्रॅम हे सुद्धा या फवारणीमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्याच्यामुळे मोठे शेवऱ्या निघतात आणि भरपूर फुलं लागतात. यासोबतच तुरीला नर फुलं आणि मादी फुलं असे दोन्ही प्रकारचे फुलं असतात, त्यामुळं मादी फुलं जेवढे जास्त तेवढे शेंगाचं प्रमाण जास्त आणि मादी फुलाची संख्या वाढावी यासाठी झिंक E D T A वीस ग्रॅम प्रतिपंप या पद्धतीनं इमान किंवा मस्केट सोबत झेप पंधरा मिली अधिक बारा एकसष्ट शून्य शंभर ग्रॅम अधिक झिंक डी टी ए वीस ग्रॅम या पद्धतीनं हा फवारा नक्की द्या. हा अत्यंत महत्त्वाचा फवारा आहे, हा फवारा चुकू नका, यात बदल सुद्धा करू नका. धन्यवाद.